चंदगड मतदारसंघात लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे लोकांनी मन बनवलेले आहे देशात मोदींना पंतप्रधान बनवण्याचं कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक यांना निवडून देण्याचा निर्णय हा लोकांचा झालेला आहे मी जे बोलतो आहे ते सत्य बोलतोय वारंवार बोलण्याची गरज नाही मोदी नेहमी फोन करून उद्धव ठाकरेंची विचारपूस करायचे देशासमोरच संकट मोदी नाही मात्र त्यांच्यासमोरच आणि त्यांच्या पक्षासमोरचं संकट मोदी आहेत मोदींवर देशाचं प्रेम आहे शरद पवार जे बोलले त्याचे उत्तर मतदार जनता मतपेटीतून देईल निश्चितच संभाजी अवमान झाला छत्रपती घराण्याबद्दल आदर आहे असं सांगायचं आणि अटी शर्ती घालायच्या सगळं जे काही केलं ते अपमान करण्याकरिताच झालं जर मोदींनंतर आता पुन्हा एकदा दौरा प्रतिसाद प्रचंड प्रतिसाद आहे तुम्ही स्वतः बघू शकता इतका वेळ या ठिकाणी लोक बसले आहेत लोक या ठिकाणी प्रतिसाद देत आहेत याचाच अर्थ असा आहे की लोकांनी मन बनवलेलं आहे देशामध्ये मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याचा आणि या कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक यांना निवडून देण्याचा निर्णय हा लोकांचा झालेला आहे मी जे बोललो आहे ते सत्य बोललो आहे वारंवार बोलायची गरज नाही मो, मी मुलाखत बघितलेली नाही पण हे सत्य आहे शेवटी राजकारणामध्ये पक्ष वेगवेगळे असू शकतात पण अडचणीच्या काळात आजारपणामध्ये विचारपूस करणं मदत करणं ही आपली संस्कृती आहे आणि मोदीजी ती नेहमी पाहतात त्यामुळे मला एक पूर्ण कल्पना आहे की त्या काळामध्ये मोदीजी रेग्युलर फोन करून उद्धवजींची विचारपूस करायची आणि काय लागलं काही आवश्यकता आहे काही विचारायला उद्धव मोदींनी पंतप्रधानांची प्रतिष्ठा केली असं आहे की देशासमोरचं आहे पण त्यांच्या त्यांच्या पक्षासमोरचं सगळ्यात मोठं संकट निश्चितपणे मोदीजी आहे कारण मोदीजी आल्यानंतर ज्या प्रकारे त्या ठिकाणी त्यांच्या पक्षाची अवस्था झाली आणि आता राष्ट्रवादी आमच्या सोबत आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की निश्चित त्यांच्याकरता हे मोठं संकट असू शकतं बाकी देशाचं प्रेम आहे मोदीजींवर त्यामुळे मला असं वाटतं की जनता जी आहे ती ते जे काही बोलले आहेत याचं उत्तर मतपेटीत नव्हते परंतु त्या राज्यसभेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेत तुम्ही सुद्धा सगळे सहभागी होताच त्या नंतरचा निकाल काय झाला माहिती पण हा अवमान झाला का शंभर टक्के अवमान झाला अहो तुम्ही इकडे खूप सांगायचं चा की छत्रपती घराण्याबद्दल आम्हाला सन्मान आहे आणि अशा अटी शर्ती आणि त्या स्टॅम्प पेपर वर लिहून द्या अॅफिडेव्हिट वर हे तर साध्या उमेदवाराला देखील कोणी मागत नाही त्यामुळे एक प्रकारे तो अपमान करण्याकरताच होतो ते सगळं जे काय होतं ते अपमान करण्याकरताच होत लोकनायक न्यूज